गाबोली चिमणा बघू शकता मित्रांनो, इथं अजून एक चिमणा लागलेला आहे मित्रांनो. एक लागला, एकाच्या पाठोपाठ एक, दोन चिमणी लगातार लागली. आज आदेश पाटील बघताय मित्रांनो, आज स्वतः जाल टाकते बघा. तो बघा, चार चिमणी टोटल इथं झाली, पाच लोक बघा. कोंग्याला आहे बघा चिमणा, कोंगाला चिमणा वलगणी अगोदरचा. नमस्कार मित्रांनो, मी वेदांत पाटील आणि पुन्हा एकदा आपल्या खाडी किनारी यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करते. आज आज ढगांचं वातावरण बघितलं तर एकदम छान आहे, त्यामुळे आम्ही आज खाडी किनारी उधवणी अगोदरची चिमणी पकडण्यासाठी आलो आहोत. खाडीत तिघजण, एक इकडे आणि दोन इकडे, चिमणी म्हणजे ती जाला टाकण्यासाठी गेलेले आहेत. आपण पण जाऊ आता बघायला. बघा, एक माणूस आपला उभा आहे तिथे जाल धरून, एक खाली उतरलाय. आणि खाडीचं वातावरण तुम्हाला दाखवतो बघा. पाणी बघा किती आहे खाडीत. तिकडे एक माणूस आहे, तो पण तुम्हाला दाखवतो, तो तिकडे जाल टाकतोय. पाण्यातली स्थिती बघा, पाणी फुल आहे आणि आकाशा पोहत जाल टाकते. एका हातात जाल आणि एका हातात पोहते बघा. आणि हा इकडे पाण्यात उतरायला घाबरला म्हणून त्याच वरतीच आहे आदेश पाटील आपले.
खाली बघ, खाली बघ, बघ अटकला बघ. हा, अरे मग धर. खाली बघ.
दुसऱ्या बाजूला दुसरा माणूस सुधीर पाटील.
जाल उकवायला बघ. हे बघा, दोन चिमणी लागलीत मित्रांनो, तीन लागली, सॉरी तीन. कसा चिमणा काढतोय बघा, गाबोली चिमणा तो बघा. चार चिमणी टोटल इथे झाली, पाच नाही पाचवा फंटूस लागलाय. कोंग्याला आहे बघा चिमणा, कोंगाला चिमणा वलगणी अगोदरचा. मित्रांनो पाहू शकता मित्रांनो, चार चिमणी लागली पहिल्याच पाल्याला.
चिमणी आज पहिलेच पाडवलेला.
आणि इकडं आकाशदा, सुजयदा आणि काल्या अजून जाल टाकते. आज आदेश पाटील बघताय मित्रांनो, आज स्वतः जाल टाकते बघा. दोन्ही सांगतं खाडीत पाणी आहे, उतरायला भीती वाटते आणि स्वतः बघा जाल टाक. जेव्हा वेळ स्वतःवर येते ना तेव्हा स्वतःला पुढे जायलाच लागतं. जेव्हा लढाई अंतिम युद्धात जाते तेव्हा सेनापती हा पुढेच जातो. आणि सेनापती बघा जेव्हा आमची जाल टाकत असेल जाल वडेल फाटला तरी जाल, पण स्वतःचा जाल एकदम स्मूथ टाकणार. आदेश पाटील बघा. मित्रांनो पाहू शकता आदेशला जाल टाकता टाकता एक चिमणा आला होता, ज्याला काढता येत नाही चिमणा, त्यांनी जाल खेचला आणि चिमणा पळाला. बघा इकडे गेलीत बघा जाल उकवायला दोन आपले माणसं. म्हणजे मित्रांनो तुम्ही बघते सध्या पावसाळ्याचा सीझन आहे, जून महिना चालू आहे, पंधरा दिवस हे जूनच्या आता निघून जातील. त्यातून पाऊस जास्त काय रायगडमध्ये म्हणजे आपल्या पेण तालुक्यामध्ये जास्त काय पाऊस पडत नाही, तरी पण आम्ही तुम्हाला खाडीतून चिमण्यांची उधवण दाखवतो बघा. जे व्हिडिओवरती आहे ना संपूर्ण म्हणजे संपूर्ण राहा, तुम्हाला चिमण्यांची उधवण आहे ना ते आम्ही दाखवतोच. बघा मित्रांनो झाडं जास्त असल्यामुळे आपल्याला कॅमेरा का आत घेऊन जाता येत नाही, तर जाल उकवते बघा. बघू शकता मित्रांनो इथं अजून एक चिमणा लागलेला आहे. मेंढ्यांची झाडं जास्त असल्यामुळे दिसत नाही. कोंगाली चिमणा.
एकदम पिशवी इकडं. हे चिमणा बघा चिमणा, किंवा बोलता उद्वलीचा चिमणा. चिमणा बघ दोन चिमणी, तिसरा कोंगाल्या चिमणा.
मित्रांनो एक लागला एकाच्या पाठोपाठ एक, दोन चिमणी लगातार लागली. म्हणजे पावसाला अगोदरचे कुठेतरी चिमण्यांची वल्गन ते आपल्याला आताच दिसते बघा. गाबोली चिमणी दिसते, पेरीचा चिमणी चालू करायला बघा. ही जाल टाकून चिमणी गुतवायची माझ्या फक्त गावातच आमच्या. त्याने अजूनपर्यंत चार चिमण्यांची कमाई केलेली आहे. तुम्ही बघूया किती भेटतात. मित्रांनो तुम्ही अक्षरशः पाहू शकता आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी खाडीच्या किनारी येतो आणि खाडी आमची बघा संपूर्ण वांदले मँग्रोज आणि काट्याने अशी भरलेलं आहे. तुम्ही दृश्य बघू शकता. हे संपूर्ण आहेत नाही, संपूर्ण हे सगळे दृश्य तुम्ही पाहत नक्की. की आमची खाडी कोण साफ करायला पण मागत नाही, नुसते वांदल्याने भरलेले बघा संपूर्ण. तरी पण आम्ही या वांदल्यातून कुठेतरी व्हिडिओ करण्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी येतो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओची वॉचिंग चालू ठेवा. सॉरी मित्रांनो, वाऱ्याचा वेग वाढला जास्त आणि त्या पावसाचे पण लक्षण दिसत बघा. वारा खूप आहे, व्हिडिओ काही नीट होत नाही, त्यामुळे आम्ही व्हिडिओ बंद करत आहोत. तर लवकर तुम्हाला दुसरी आणि चांगली उधळणीची व्हिडिओ दाखवू.